नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पशुमित्र सुयोग शेटे. मी YouTube चॅनलच्या माध्यमातून गाई संगोपन, पशुपालन कसं करायचं ह्या गोष्टींवर काही मुद्दे मांडणार आहे. मी एक छोटा अभ्यासक आहे. गाई आणि गाई संगोपन, पशुपालन या क्षेत्रामध्ये थोडासा अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा एक हेतू आहे की तुम्ही गाई संगोपन कसं केलं पाहिजे, गायींचे जे आजार आहेत त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, ते होऊ नये यासाठी आपण कोणती दक्षता घेतली पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे आणि जे तुम्ही कालवडी वगैरे याचं संगोपन करता तर ते कसं केलं पाहिजे, त्यांना त्यांचं जंत निर्मूलन, त्यांचं गोचीड निर्मूलन आणि असे काही बरेच मुद्दे जे गायांचे आजार आहे, मास्टायटिस, काहींचा वार गुंतणे, जार गुंतणे आणि म्हणजे असे काही बरेच जे आजार आहेत यावर आपण चर्चा करून शेतकऱ्यांसाठी अजून काय गोष्टी त्यावर आणता येतील किंवा त्यावर काय उपाययोजना करता येतील हे फार महत्वाचं आहे. आणि त्यानंतर मग आपण एक एक मुद्दा करत तुमच्यासाठी एक नवीन रोज एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत की ज्यातून तुम्हाला गाई संगोपन कसं करायचं यावर फार काही गोष्टी म्हणजे काळजी घेता येईल आणि करता येतील. तर तुम्ही तुम्ही माझ्या चॅनेलला नक्की व्हिजिट करा आणि जे मी काही मुद्दे मांडतोय त्यावर तुम्हाला आवडले, ते मुद्दे आवडले तर काही गोष्टी आवडल्या तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. धन्यवाद. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की गायांचं, कालवडींचं जंत निर्मूलन केव्हा केलं पाहिजे आणि ते केल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते फायदे होतील यावर आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.